अच्छा, हे असंच होतं आतमध्ये कवर कॅ पेपर तर काय नव्हतं. असं कोण काढलेलं?
मी काढलेलं. मी काढते, मी काढते, मी.
थोडं थोडं ना की आता कॅमेऱ्याची सोय आपल्याला लावून द्यायला हवी. काढ लवकर पटकन. अच्छा, हे असंच होतं आतमध्ये कवर कॅ पेपर तर काय नव्हतं. असं काढतात का गं सोनू? अगं पिलू, व्यवस्थित काढायचं असतं. हे असं काढतात कोण? हे धर. हे काय चालू?
हं.
असं कोण काढलेलं?
मी काढलेलं. मी काढते, मी काढते, मी काढते. आता मा- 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 मी घेणार, मी घेणार, मी घेणार.
ओपन कर पटकन.
हो का? मोठा.
रबर आहे बघ.
मी रबर काढते.
हं, हं.
त्या साईडचं, त्या साईडचं ग्रीन.
कलर जरा काय फेंट वाटतोय ना आपल्याला, त्या कलरला मॅच होईल म्हणून घेतलेला तो आहे ना, येलो, मस्टर्ड येलो सारखं. पटकन काढ आणि चल.
हा, पकड.
हं. हे धर.
ऐ!
हं. हं.
असं म्हण. एक सेकंड.
अच्छा,
ते हंतरून बघू.
आता नाही, ते देवघराच्या तिथं अंतरायचं.
हा, एकदा हंतरून.
हं, अंतर इथं खाली. अगं ते इंचेस बघायला पाहिजे होतं त्याचे. हं.
असं ठेवायला पण कुठे बसले इथले.
होय की. <laughs> अगं तिथे <laughs>
आता झोपू बरं.
उठत आहे. थोडं थोडं ना की आता कॅमेऱ्याची सोय आपल्याला लावून घ्यायला हवी. बरं चला, आता ॲक्च्युली ना मी काय करते, तर आता श्रीषानं तर एक पार्सल ओपन केलेली आहे, तर ते मी इथं खाली हंतरण्यासाठी मागवलेलं आहे. आणि छोटासाच देवघर आहे आपल्याकडे. सो चला, मी दाखवते तुम्हाला इथं. आता हे छोटासाच देवघर आहे आपल्याकडे. आणि आता ह्याच्या खाली, कारण हे व्हाईट असल्यामुळे ना की थोडंसं म्हणजे डाग वगैरे पडल्यासारखं असं वाटत आहे, म्हणून म्हटलं की ते आपण मागवून घेऊ.
कसे आहेत सगळे? मस्त ना? चला, ॲक्च्युली ना की मी हे table runner का मागवले आहे तर हे सांगते. तर पहिल्यांदा सुरुवातीला एक एक गोष्टी आपल्याला कधी कसं कळतात माहिती आहे काय, जेव्हा आपण फर्निचर वगैरे करून घेतो ना तर तेव्हा काही आपल्याला आयडियाज वगैरे येत नसतात. आपल्या डोक्यात एक फिक्स असतं की बाबा हे असं असं आपल्याला करायचं आहे. आता मी इथं देवघर का ठेवले ह्याच्या पाठीमागे पण एक रिझन आहे, कारण दुसरीकडे ठेवायचं होतं मला छान असं देवघर वगैरे बनवून. बट जेव्हा मी घरामध्ये शांती घातली ना तर तेव्हा पंडित आलेले होते, तर त्यांनी तोच जागा सांगितला की नका ठेवू, ह्या ठिकाणीच तुम्ही असं ठेवा. मग आपल्याकडं ऑप्शन नव्हता म्हणून मग म्हटलं की बरं चला मी तिथं ठेवते.
चालतंय म्हटलं, असं काही प्रॉब्लेम येणार नाही, म्हणून मग मी त्यांना विचारूनच ठेवलेलं आहे. बट तो ॲक्च्युली व्हाईट आहे, त्यामुळं हळू म्हणजे सुरुवातीला काही नाही आहे, कारण कसं असतं की सुरुवातीला जेव्हा नवीन असतं किंवा अशा तशा गोष्टीमध्ये होत असतात त्यावर त्याला काही डाग वगैरे पडत नसतात. बट जसे जसे दिवस निघून जातात तसं धुरळा वगैरे येत जातात. धुरळा काय आपण रोज रेग्युलर जरी क्लीन करत असेल तरीही आपल्याला खूप मेहनत घेऊन ते स्वच्छ करावं लागतं. मग स्वच्छ तर होतं नो डाऊट त्यामध्ये, पण त्याला खूप मेहनतही घ्यावी लागते. मग मी विचार केला की चला म्हटलं आपला आता टेबल रनरच थोडं मागवून घेऊ आणि त्याच्यावर एक छान असा ठेवला ना की दिसायला आपल्याला छान दिसेल आणि आपला तो प्लॅटफॉर्मसुद्धा घाण होणार नाही आहे. आणि जर वाटलंच तर आपण धुवून परत दुसरंसुद्धा यूज करू शकतो, असंही माझ्या डोक्यामध्ये आलं. तर आता मग मी विचार केला की आता कलर कोणता घ्यायचा. तर ॲक्च्युली सांगते, कलर इथं डार्क कुठलाही चालला असता, कारण व्हाईट भिंत आहे, व्हाईट आहे, त्यामुळे आता व्हाईटवरती कुठलंही डार्क आपल्याला table runner आपण घेऊ शकतो. बट आता तुम्हाला बघितलं असाल तुम्ही आता किचनमध्ये किंवा आपल्या ह्या डायनिंग टेबलमध्ये, डायनिंग टेबलचे जे काही कुशन्स आहेत खाली आपण जिथं बसतो तिथे, तेही आपल्याकडे असेच येलो कलरमध्ये आहेत. येलो असं नाही आहे पण थोडंसं टर्मेरिक कलरमध्ये आहे. मग म्हटलं की चला थोडंसं त्याला मॅचसुद्धा होईल आणि दिसायलाही छान दिसेल. आणि इनकेस जर हे मला छान वाटलं की वेगवेगळं असं आपण थोडं मागून घेऊ, म्हणजे प्रत्येक वेळेला सण वार वगैरे असेल तर थोडंसं आपण चेंज केलं ना तर आपल्या परत घराला एक नवीन लुकसुद्धा देता येईल आहे, त्या घरात एक नवीन छान अशी सजावट होऊन जाईल. म्हणून मग आत्ता मी हा कलर मागवलेला आहे. थोडासा थोडा दिवस जाऊ दे, एक्सपिरियन्स आपल्याला कसा आहे तो बघू आणि मग नंतर ना आपल्याला सेकंड टाईम आपण दुसरं टेबल रनरसुद्धा आपण मागवू शकतो. सो त्यासाठी मी ह्या गोष्टी असं केलेल्या आहेत. तर तुम्हालाही कसं वाटतं तर नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. छोटासा देवघर आहे, देव जास्त काही माझ्याकडे नाही आहेत. ॲक्च्युली गावाकडेच सगळं जॉईंट फॅमिली असल्यामुळे सगळं तिकडंच आहे, इथं मी जास्त काही आणलेलं नाही आहे. फक्त कसं असतं की सकाळी उठल्यावर आपल्याला एक म्हणतात ना की पाया पडल्यावर थोडंसं समाधान होतं, मनशांती होतं. दिवा लावल्यावरती, धूप अगरबत्ती लावल्यावरती खूप प्रसन्न वाटतं, घर खूप छान आनंदात जातं, खूप भारी वाटतं मलाही. म्हणून म्हटलं की छोटासाच कोपरा केलेला आहे मी, तो छोटंसंच केलेला आहे, बट खरंच खूप छान समाधान वगैरे वाटत जातं. सो त्यामुळे ही माझी आयडिया कशी वाटली तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. मला तर खरंच खूप भारी वाटलं, नवीन लुक आला. आणि तुम्हाला अजून एक स-, सांगते, प्रत्येक वेळेला येता जाताना काही थोडीशी एक्स्ट्रा कामं वगैरे असत असेल तर ह्या टेबलवरती पडत होते, म्हणजेच, अ, बाकीच्या काही गोष्टी असेल वगैरे. बट आत्ता छान वेल ऑर्गनाईज केलं ना की ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला म्हणजे हातनं होतच नाहीत आपल्याकडे, कारण दिसायला एवढं छान दिसत असतं ना तर असं वाटतं की अरे यार नको, हे आपण इथं ठेवलं परत ते घाण होईल का, म्हणून ह्याही गोष्टी आपल्याला नको वाटत असतात. सो त्यासाठी हा table runner मागवलेला आहे. मला तरी आत्ता खरंच खूप छान दिसतंय, दिसायलाही खरंच खूप छान दिसत आहे आणि डायनिंग टेबललासुद्धा मॅच होत आहे, म्हणून हा मी कलर मागवलेला आहे. सो खरंच खूप भारी वाटलं. आणि असं नवीन नवीन घरामध्ये थोडंसं चेंजेस केले ना तर आपल्या घराची शोभा वाढत असते. आपल्या आता ह्या टेबलचं माझं खरंच सौंदर्य वाढल्यासारखं झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या त्या खालच्या कपाटाला ते संरक्षणसुद्धा दिलं आणि आपल्याला ते सुसंस्कृत लुक आल्यासारखं मला तरी वाटते, खूप भारी वाटते. आणि तुम्हालाही कसं वाटते तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. तसं बघायला गेलं तर टेबलचं आपल्याला ते संरक्षणसुद्धा करतं. आता table runner चे खरंच खूप फायदे आहेत. मग आपण ते डायनिंग टेबलवर वगैरे ठेवतच असतो. मग म्हटलं की चला आपण ट्राय करू, थोडंसं काहीतरी वेगळं हे करून म्हटलं आपलं सजावट म्हणा किंवा हे जे मी घेतलेले होते फ्लॉवर्स तुम्ही लास्ट टाईम बघितलाच असाल. जर जर कोणी डेली ब्लॉगिंग जर कोणी बघत असाल तर त्यांना माहिती असेलच. सो त्याच्यासाठी आपल्याला एक पॉटसुद्धा आपल्याला मागवायचा आहे. म्हटलं की सध्या आपण ह्यातच ॲडजस्ट करू. आपल्याला कमी बजेटमध्ये छान असं डेकोरेशन तर करायचंच असतं. सो त्यासाठी मी प्रयत्न करत असते. त्यामुळे थोडंसं सर्च करण्यासाठी सुद्धा आपल्याला वेळ जातो. आणि जर तुम्हाला छान असं वाटत असेल तर तुम्ही थीमसुद्धा ठरवू शकता. त्या थीम वाईज तुम्ही आपण सजावटसुद्धा करू शकतो, जेणेकरून आपल्याला सण समारंभ येतात किंवा वाढदिवस येतील किंवा खास आपल्याकडे प्रसंग असेल त्यानुसारसुद्धा आपण table runner आपण चेंज करू शकतो. किंवा आपलं डेकोरेशन थोडंसं चेंज झालं ना की घराला नवीनच लुक येते, मग पॉझिटिव्ह एनर्जी येते, मग घर आनंदीच आनंद होत जातं. त्यामुळे अशा काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी आपण करायच्या जेणेकरून आपलं घर छान सुरक्षित आणि मन प्रसन्न राहणारं असावं. सो त्याच्यासाठी ही थोडीशी धडपड असते. आता अजून हळूहळू थोड्या थोड्या गोष्टी आपण काहीतरी करतच जाऊ. आता ही भिंतसुद्धा इथं रिकामी आहे. आता मी त्यासाठी सुद्धा बघते की जेणेकरून दिसायलाही खरंच खूप छान दिसेल म्हणून. सो बघते, शोधते काय काय डी आय वाय करता येईल आपल्याला, ते सुद्धा मी प्रयत्न करत असते. सो बघू आपल्याला आता काय काय दिसतं, कारण ही भिंत पण रिकामी म्हटल्यावर की थोडंसं सुनं सुनं वाटतं, बट त्यालाही काहीतरी मी शोधत आहे. ते सांगितल्यावरती तर मी तुम्हाला दाखवेनच. सो दिवाबत्ती अशी मी लावून घेतली, धूप वगैरे सगळं लावून घेते. दर्शन करू आपण. मस्त असं संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे, मन प्रसन्न वाटतं. आणि जय बाप्पाला आपण दर्शन करू आणि नंतर आता संध्याकाळची तयारीसुद्धा करायची आहे. विचार करते की भाजीमध्ये काय बनवायचं आपल्याला. सो त्यासाठी थोडीशी धडपड म्हणण्यापेक्षा की संध्याकाळी थोडीशी लाईटलीच असते, जास्त काही नाही आहे. त्यामुळं आज फक्त एकच भाजी काहीतरी विचार करते. मग म्हटलं की ऑलरेडी सगळं सेट असतं, बट कधी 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 असं होतं माहिती आहे काय, सकाळची भाजी थोडं जास्त असते, कधी कधी संपलेलीसुद्धा असते आणि प्रत्येकांची भूक थोडीशी वेगळी असते. आणि संध्याकाळी वगैरे थोडंसं लाईटली काय खाल्लं की मग संध्याकाळी परत तेवढं जेवण वगैरेही नको असतं. अशा गोष्टीमध्ये होत असतात. पण आमच्या श्रेषाला ना की खरंच खूप अख्खा मसूर आवडतं आणि ते प्रत्येक वेळेला म्हणत असते की आई अख्खा मसूर कर. आता तिची फरमाईश ना, आता ती मोठी झाली ना, तर आता तिला ते समजतं की बाबा आपल्याला काय हवं, काय नको, काय भाजी खायची असते. मला वाटतं कधी कधी स्कूलच्या टिफिन, मैत्रिणीच्या टिफिनमध्ये सुद्धा बघूनही सांगत असेल की काय. सो तिची इच्छा होती आज अख्खा मसूर खायची. मग म्हटलं की चल म्हटलं आता तुझ्यासाठी मी एवढं बनवते. पण मला झटपट बनवायला आवडतं, जास्त वेळ नाही. हां, एक एक पदार्थ आपल्याला लेट घेतो त्यावेळेला आपल्याला मेहनती द्यावीच लागते, बट आपल्याकडं कमी वेळ असेल, कमी वेळामध्ये एकदम हेल्दी आपल्याला आणि एकदम चविष्ट जर बनवायचं असेल ना तर नक्की मला फॉलो करा. कारण मला जास्त वेळ किचनमध्ये राहायला आवडत नाही आहे. सेकंड थिंग सांगते की मी चविष्टच बनवते, असं नाही आहे की बाबा आपलं चव वगैरे एकदम झटपट करून कसंही करून रिकामं होणार असंही नाही आहे. एकदम चविष्टच बनवते, बट थोडासा कमी वेळ लागतो. कमी वेळेत आपली भाजी चविष्ट कशी होईल किंवा छान हेल्दी कशी होईल ह्याच्याकडे माझा प्रयत्न तर असतोच. सो त्यासाठी तुम्ही नक्की आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. कारण ऑलमोस्ट मला तरी वाटतं की आठवड्यातनं ना की एक दोन व्हिडिओज माझे recipe सुद्धा येतच असतात. तर नवीन नवीन recipe म्हणा किंवा झटपट आपल्याला टिफिनसाठी जे काही बनवता येईल असेल, तर नंतर ना एकदम टी टाईम स्नॅक्स वगैरे जे काही असेल तर असं काही ना काही जसं माझ्या डोक्यात येतं, जसं श्रीषाची डिमांड असते तसं वगैरे काहीतरी करतच असते. ऑलरेडी माझ्याकडे आठ दिवसाचा पूर्ण प्लॅनर तयार असतो. आठ दिवसात आपल्याला कुठली भाजी करायची आहे, काय करायचं आहे, सगळ्या माझ्याकडे तयारच असतात. बट कधी कधी श्रीषाची डिमांड असते, मग त्या डिमांडालाही आपल्याला मान द्यावं लागतो, कारण मुलांची खायचीच इच्छा असते म्हटल्यावर आपण त्याला काही करू शकत नाही ना. सो चला आता पटकन मी इथं पॅन घेतलेला आहे. पॅन घेऊन त्यामध्ये मी इथं दोन चमचा तेल घातलेलं आहे आणि नंतर मग आपल्याला त्यामध्ये आता झटपट करायचं म्हटल्यावर की जरासं मसाला तर वापरावा लागेल, म्हणजेच खडे मसाला वगैरे आपण म्हणू शकतो. तेल गरम करून द्यायचं आहे, त्यामध्ये दालचिनीचा एक तुकडा टाकायचा आहे आणि लवंगचा एक तुकडा टाकायचा आहे. आणि जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी झाल्यावरती तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते काढून ठेवा, म्हणजे कुणाच्या जेवणात एकेकांना आवडत नाही आहे, त्यामुळे फक्त सांगते की हे सगळं त्याचा स्मेल जर त्यामध्ये भाजीमध्ये थोडासा उतरला ना तर तुम्ही साईडलासुद्धा काढून ठेवू शकता. ह्यामध्ये जिरेसुद्धा घालायचं आहेत आणि नंतर ना तुम्हाला सांगते जर तुमच्याकडे ना कसुरी मेथी असेल तर कसुरी मेथीसुद्धा घाला. आता माझ्याकडे तुम्हाला ऑलमोस्ट सांगते की सगळं बाजार संपलेलं आहे आणि मी सगळं संपवण्याची सुद्धा वाट बघत आहे, कारण मला घरात ज्या ज्या गोष्टी संपलेल्या आहेत तिची ग्रोसरी लिस्ट करून आपल्याला दाखवायचं आहे, मग आपल्याला जाऊन शॉपिंग करून यायचं आहे. हे सगळं सिक्वेन्सनी मी व्हिडिओ करत करत सगळ्या डिटेल गोष्टी घेणार आहे. सो त्यासाठी ही माझी छोटीशी धडपड म्हणू शकता तुम्ही. त्यामुळे जे काही घरातलं आहे ते सगळं संपण्याचाच मी प्रयत्न करत आहे, म्हणून मग म्हटलं की चला तर कसुरी मेथीसुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. नंतर ना ह्यामध्ये कांदा घाला आणि नंतर ना त्याला छान गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत त्याला भाजून घ्या. आता मी काय सांगते की ह्यामध्ये जेव्हा तुम्ही अख्खा मसूर करत असता तर तुम्ही पेस्टसुद्धा वापरला तरीही चालतं, बट मी इथं तुम्हाला मागाशी तेच सांगितलं की आपल्याला झटपट कमी वेळेत करायचं आहे आणि छान असं टेस्टसुद्धा आपल्याला चविष्ट बनवायचं आहे. त्यामुळे ही सोपी पद्धत आहे. जेव्हा काही आपल्याला गडबड जेव्हा असेल किंवा पाहुणे खूपच काही गडबडी करत असतील तर त्यावेळेला ही recipe खरंच खूप छान लागते आणि आपल्या पाहुण्यांनासुद्धा ओळखणार नाही की अरे विदाऊट पेस्ट ही भाजी केली आहे अशी. त्यामुळे त्यामध्ये कांदा छान गोल्डन ब्राऊन झाल्यावरच टोमॅटो घालायचा आहे. आता एक छोटी ट्रिकसुद्धा सांगते तुम्हाला इथे, कांदा जर तुम्ही छान भाजला नसाल आणि परत त्यात टोमॅटो टाकला तर कच्चा कांदा राहू शकतो. आणि नंतर जेव्हा आपण अख्खा मसूर घालतो किंवा कुठलीही भाजी खातो ना तेव्हा तो कच्चा कांदा लागतो. त्यामुळे पहिल्यांदा चेक करून घ्यायचं आहे की कांदा आपला छान भाजला गेलेला आहे की मगच त्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. आता मी इथं काय घेतलेलं आहे की दुधावरची थोडीशी एक दोन चमचा मी साय घेतलेली आहे. त्यामध्ये गरम मसाला घाला. गरम मसाला नसेल तर तुमच्या किचन किंग मसाला टाकू शकता, सांबर मसाला टाकू शकता. सो त्यामध्ये थोडंसं घालून त्यामध्ये छोटीशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. नंतर ना टोमॅटो घातल्यावरती मीठ घाला, जेणेकरून आपला कांदा आणि टोमॅटो जे काही आहे ना तर ते पटकन शिजलं जातं, भाजलं जातं, त्यामुळे आपला वेळसुद्धा वाचतो. तर हे छोटे मोठे ट्रिक्स अँड टिप्स असतात जेणेकरून आपली भाजी चविष्ट होते आणि लवकरात लवकर होण्याचा प्रयत्न करतो आपण. सो ह्यामध्ये मी नंतर ना आता इथं घातलेले आहे चटणी. चटणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला. आता ही माझी लाल चटणी थोडीशी तिखट कमी आहे, कलर आहे त्याला पण थोडीशी तिखट कमी आहे म्हणून मी एवढी चटणी घातलेलं आहे. आणि श्रीषा ही आरामात खाऊ शकते. त्याच्यावरती तूप घालून प्रत्येक भाजीमध्ये ती तूप घालून घेते, म्हणजे जेणेकरून ना की तिला तिखटसुद्धा लागत नाही आणि तिला आवडतंसुद्धा. नसेल तर मग ते दह्यासोबत पण कधी भाजी दही वगैरेही खात असते. सो चटणी मीठ घातलेलं आहे. नंतर ना आपल्याला थोडीशी त्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकायचं आहे. तर काय होतं, कोथिंबीर टाकलं तरी ना की ह्या स्टेजला थोडीशी कोथिंबीर टाकली ना त्याचा स्मेलसुद्धा खूप छान घरामध्ये पसरतो भाजीचा. आणि हे भाजी लागू नये खाली, त्यामुळे थोडंसं त्यामध्ये पाणीसुद्धा टाकायचं आहे. म्हणजे काय होतं की आपला आता हा स्टीलचा पॅन आहे, आता हे खूप छान आणि मजबूत आहे, त्यामुळे ह्याला खाली एवढं लागण्याची काही शक्यता नसते. बट थोडंसं पाणी घालायचं म्हणजे जेणेकरून आपल्या तळाला काही लागणार नाही आहे आणि भाजीसुद्धा आपल्याला खूप छान अशी शिजते. सो अशा पद्धतीने भाजी आपली शिजलेली आहे. नंतर आपण जे आता पेस्ट करून घेतलेलं आहे ते घातलेलं आहे. ह्यामध्ये काहीच नाही आहे, फक्त आपली दुधावरची साय आहे, त्यामध्ये मसाला घातलेला आहे, थोडंसं हळद घातलेलं आहे, इतकंच आहे. काय कलर आला भाजीला, खरंच बघा ना तुम्ही, खूप भारी वाटतं, टेस्टसुद्धा खूप छान येते. अजून एक मी सांगायचं विसरलं, अख्खा मसूर मसालासुद्धा मिळतो, तुम्ही एकदा बाजारामध्ये बघा, ते खूप छानसुद्धा लागतं ते. आता ह्या स्टेजला जर तुम्हाला दालचिनी लवंग काढायचं असेल तर पण तुम्ही काढू शकता. हां, तर काढून मग साईडला करून ठेवा, कारण आता त्याचं चव म्हणा किंवा ते सगळं उतरलेलं आहे त्यामध्ये, त्यामुळे आपण काढून टाकलं तरीही चालेल. आणि वर गार्निशिंगसाठी कोथिंबीर. वाव, काय भाजी तयार झाली आहे तुम्हाला सांगते. हा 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 नक्की आवर्जून बनवा
आणि मला कमेंट करा बनवल्यावरती कशी झाली ती. सो चला, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.